प्रत्येक माणसाची मजबुरी असते तमाशात येणं.
नाही नाही,
लोक बोलतात की नाही तुम्ही तमाशगीर आहे, कारण बाकी फालतू गोष्टींमधून पण लोक फेमस होतात, पण आपला तसं नाही. आपण जे आहे ते रियालिटी दाखवतो. आणि सण सुद्धा आपल्या घरातले आपल्याला सेलिब्रेट करायला नाही भेटत. आम्हाला खूप लोक बोलतात की तुम्ही कशाला जाता, तुम्ही एवढे फेमस आहेत.
तुम्ही प्रोफेशनल असून.
शेजारी बघ रडते, दिलं ना तिच्या घरच्यांचे आठवण आले आणि बिचारी रडते.
त्रास सहन करू शकते नाचती. हॅलो, क्या हुआ जो एक दिल टूट गया, अब ते
तेरे बिन
लेंगे हम. म्हणजे पाहिला मी तुम्हाला एवढा तर आनंद वाटला ना. म्हणजे मित्रा, तू आयुष्यात भरपूर वाटचाल तुझी पुढे कर, भरपूर पुढे जाशील तू.
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे हमरा नवरोबा Youtube चॅनल मध्ये. तर मित्रांनो,
नवरोबा काय ही बॅग आखी तुटून गेली आहे मित्रांनो.
आप ही ने तोड़ा है वो बॅग मेरा. तर मित्रांनो, आज हमारा मुंबई का सफर इकडपर्यंतच होता. तर आता आम्ही चाललोय परत पुण्याला शो साठी.
आणि आणि हे बघा आम्हाला मदत करायला कोण आलाय.
आम्हाला मदत करायला मित्र बघू द्या. हे बघा मित्रांनो, विशाल दादा पण येत आमच्या सोबत पुण्याला. खूप भारी वाटतंय मित्रांनो.
तुम्ही गेल्या टायमाला बघितलं असेल उरणला आम्ही खूप धमाल केली होती. आणि ना यो विशाल आमच्या टायमाला कवाय उभा राहतो, आता त्याच्याच रिक्षात आम्हाला सोडायला. आणि चला कर तुम्हाला स्टेशनला बसवून देतो गाडीत.
हो
Thank you हा का बाई.
हा, 100%.
हे बघ आमचं स्टेशन
ओ, नेरळ स्टेशन मित्रांनो.
हा ना.
तर मित्रांनो चला, आता ट्रेन येईल थोडा टाइमात, आम्ही पण निघू.
हा आणि आम्ही नाही आणि एक हा नाही दुखू दे.
मेरा हात दुख रहा है, प्लीज प्लीज. आ
तर मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला आम्ही शोचं ब्लॉग बनवू का नको बनवू. हा का, म्हणजे तुम्हाला माहिती असेल कुठं. परत आम्ही तिकडे तमाशाकडे चाललो, त्यांचा 1.5 महिन्याचा शो आहे आणि आम्हाला काही करून त्यांनी बोलवलंय, कारण कसं तिकडं आपलं काम बरं आहे सगळं आणि सगळ्यांशी व्यवहार. तर आम्ही चाललोय परत तिकडं. आणि तिकडचं तुम्हाला ब्लॉग पाहिजे होय तर आम्हाला कमेंट करून सांगा. आता डायरेक्ट इकडं कोटच नाही भेटणार, आम्ही डायरेक्ट तुम्हाला कार्यक्रमालाच भेटतो. मित्रांनो आम्ही कल्याणला पोचलो आणि दादा ना त्यांनी आम्हाला म्हणजे मदत केली रिक्षावाले, म्हणजे त्यांनी मग लगेच आमच्या बॅग.
हे मुरबाडचे दादा.
हा सिंगर आहेत, तुमचं नाव सांगा ना.
ओमकार भांडे.
जाऊन त्यांचं चॅनल बघा, त्यांचं पण गाणं आहे. आणि एवढं सामान होता ते बोलले चला चला सोडतो मी. Thank you दादा. नाही आणि आपली Youtube इन्स्टा फॅमिली भेटलेली आहे मस्त.
हाय,
ते म्हणजे आता त्यांना कसं थांबवलं, आम्हाला पण बरं वाटतं असं कोणतरी भेटतं, फोटो मागतं. okay thank you, चला thank you thank you.
thank you, thank you.
चला ताई thank you.
असेच पुढे जात राहा.
नक्की नक्की. दादा काय बोलू शकता तुम्ही?
नाही मग मित्रा, तू आयुष्यात भरपूर वाटचाल तुझी पुढे कर, भरपूर पुढे जाशील तू.
Thank you thank you thank you.
माझ्या तुला शुभेच्छा आहेत.
असंच आशीर्वाद असू दे.
नाही नाही नाही,
मित्रांनो ते पण भेटले, आमच्याकडे बॅगी खूप होत्या, हे बघा तुम्ही बघू शकता. तर दादा बोलत चला मी सोडतो, काय टेन्शन नाही. तर खूप भारी वाटतं नाही का, असं आपण काहीतरी करतो ना त्याचं प्रेम भेटतं.
अरे अचानक म्हणजे पाहिला मी तुम्हाला एवढा तर आनंद वाटला ना.
हा ना.
म्हणजे त्या ताईला बघितली ना तुझ्या मिसेसला, म्हटलं मी काय रे, या मुलीला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. मी एकदम असं विचार करत बसलो होतो, तेवढ्यात तू दिसला.
हा ना?
ताईला मी डायरेक्ट अटकली की युट्यूबर आहेत का तुम्ही?
हा ना? हा ना?
हा, तेव्हा ती बोलली.
Thank you, thank you. आणि दादांचं पण चॅनल आहे, त्यावरती गाणं आहे, जाऊन तुम्ही बघा.
हा, माझं दर्शन म्युझिकवर चॅनल आहे.
Youtube चॅनल आहे, त्यावरती त्यांचं गाणं आहे, तुम्हाला गाणं भेटेल बघायला.
हा, ओमकार भांडे Youtube ला सर्च करा. ओमकार भांडे माझं एक सॉन्ग आहे, माझ्या गावावर बनवलंय, मी स्वतः गायलंय, स्वतः लिहिलंय.
हा ना, तर जाऊन बघा आणि खूप सारे प्रेम द्या. तर चला आता आम्हाला बस आहे, मग तिकडनं आम्ही फटाफट निघणार मित्रांनो. तर हाय मित्रांनो, आम्ही पोचलो आता तुकाराम खेडकर सर पांडुरंग मुळे यांच्या लोकनाट्य तमाशामध्ये.
मी
आणि एक स्टेज तुम्ही बघू शकता मित्रांनो, कसा रावस दिसतोय नाही का. आम्हाला घ्यायला बघा कोण आला. ये अंधारात, ए थांब, अंधारात येऊ दिस होती ना.
रौनक शेठ.
अरे इकडे नंतर मस्त बॅगी घेतल्या त्यांनी आणि माकड तोंडी.
आणि मित्रांनो, आहोची तर हालत खूप खराब झाली कारण की माझा एक बॅग खूप जड आहे मित्रांनो.
हे बाई एवढं मोठी बॅग जी याची. आणि तुम्हाला काय सांगू रे, हे पुरा माकड तोंडी आहे, याचे पाय सगळा एवढा सामान आणलाय नाही ना. आता काय मला वाटत आहे जिंदगी भर राय आलो आम्ही इकडं. का मित्रांनो, आणि एक हे तुम्हाला माहिती आहे रोनक आपल्या घरी 4 महिने राहिलेला, पण एक सरप्राईज आहे नाही का त्याच्यासाठी.
मग
बघ सिमीने डोळे पकडून आणलाय. ए भाई सरप्राईज
तुला सरप्राईज आहे, एक सरप्राईज.
काय बात करते रे?
हे बघ.
अरे बाप रे बाप, विषय गंभीर ना भावा.
16 Pro Max. आपण बोललो होतो ना भाई घेऊ.
याला याला अरे डायरेक्ट हात धरतर कापू राहिला बाई फोन पाहू ना.
हा ना?
कसं आहे
अरे एवढा स्मूथ, अरे बाप, कलर पण तोच, काटा फुटला अंगाला भाई डायरेक्ट.
बाई.
मित्रांनो रोनकला?
अरे मुझे रात को 2 बजे सरप्राईज दिया है, 2 बजे.
हा
तुला कसा वाटला?
ओ आई शपथ, आणि त्यांनी जो कलर बोलला तोच कलर घेतला काय?
जो हा
ना
इसको बोलते हैं मेहनत भाई, मान गया क्या? डायरेक्ट जो बोले वो करते अपन, खत्म वाला विषय कर दिया तूने.
कसं आपले शब्द कसे असतात, डायरेक्ट जो पाहिजे ते पाहिजेत ना.
खतम डायरेक्ट अंगाला काटा फुटला भाई, बोललेली गोष्ट करून दाखवली.
मग नाही तर काय.
आणि छोटी गोष्ट आहे का बाबा? म्हणजे यार विचार कर ना तू. 14 आणि
जरा जरा लेट पण ग्रेट.
ग्रेट.
डायरेक्ट खतम.
ताई बघा किती भारी दिसतात. हा
ताई आहे ना इलेक्शन मध्ये उभी राहिली आहे, तर ताई तुम आगे बढो.
हा हा हा. ताई ताई तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पहिल्या ब्लॉग मध्ये जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा गाणं ऐकलं होतं काय ताईला, आणि तुम्ही रिस्पॉन्स पण दिला, 2-2.5 लाख व्ह्यू गेलते
काय आगे पुढं.
हा बरोबर बरोबर.
ना आपल्या त्या ब्लॉगला.
हो
हा मग परत एक गाणं होऊन जाऊ दे ना, खुशी के मॉलचे.
आवाज बसलाय.
हा तरी हा हा.
मला आठवलं.
तर मित्रांनो राऊत एकदम माझा आवडता बाप बनलाय, काय सांगू का यो बघ, मग तुम्हाला तिकडे दाखीन, पण आपला मित्र आहे ना का त्याला एक सरप्राईज द्यायचा राहिला होता.
अरे यार, अरे पण हा कधी आणला यार?
हा? घेतला आत्ताच भाई, भारी आहे का यो बघ.
विशेष कट यार.
यो आपला आशिक आहे, आशिक, हे आशिक नाही का कुठला वडसाचा.
हाय बडसा.
आणि आपण भाई आदिवासीचा आहे, आपला तर आदिवासी आहे. बाकी हे बघ इकडे मस्त आराम करतायत आणि या इकडे आराम करतायत बाकी. आणि हे बघ रोनक, बघ रोनक कसा डाकू बनला इकडं. हा? हे बघ मित्रांनो रावटी मस्त. आणि हे बघ हा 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 मस्त पुरी बनते मित्रांनो गरमागरम. बाकी कशी आहे मंडळी? आणि ही बघा आमची भाकरीवाली. हा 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 ए कशी आहे?
ए थांब थांब ए थांब, मी अजून हे बनवायचे आयटम एक.
हात मिळव. हा? काय काय बनणार आज आपल्याकडं टोटल सांगा ना.
आंबरस, मसाले भात, लापशी, पुरी भाजी.
हा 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 ना, कुठे दाखवा जरा.
हा
हा इथे, हा इथे मस्त आपला पुलाव भात बनलाय. इकडं गोड आहे लॅपसी. आणि हा यो खाली जो तुम्हाला टोप दिसतो ना त्याच्यात आमरस म्हणजे गोड गोड.
दादा आंबरस बनवायचा आहे.
आणि या पुऱ्या बनतायत नाही का मस्त. चला मित्रांनो आता ना, आता काय करतो आम्ही, आलाय ना तर सोडाय जातो पाहुणा. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
सोमनाथ शिंदे धोरीगाव यांच्यातर्फे आमच्या कंपनीला 501 रुपये बक्षीस आले. धन्यवाद.
मित्रांनो इथे सगळी मंडळी जमली ते यासाठी की त्यांना माहिती पडलं होतं की नील आणि सिम्मी शोसाठी आलेत. तर मित्रांनो खूप भारी वाटतं की एवढ्या लांब येऊन सुद्धा आपल्याला ह्या साईडला आपली इन्स्टा आणि Youtube फॅमिली ओळखते आणि सगळे आले आणि आमच्यासोबत मस्त सगळ्यांनी फोटो काढले.
तर मित्रांनो, आम्ही म्हणजे खूप रात्री आलो आणि आम्हाला काय दाखवायला जमलं नाही.
आणि आमचं हे गडी नवीन आलात मित्रांनो.
हा.
आणि ना हे बाकी सगळे जेवताना मग आम्ही काय करतो आता पटापट रे जातो, सिमीला आंघोळ करायची आहे. मग आता फ्रेश होऊन जेला कुठे जेला तुम्हाला सांगू, तुम्ही देखलो आहे इकडं मस्त फ्रेश करायला टँकर येतो पाण्याचा. आणि कशी सिमेल सवय ना आता येत घरात जराशी इकडे घरा आम्ही जाऊन त्यांना विचारतो म्हणजे कसे 10 घरात ना एक ना एक कोण ना तरी आपला समजून घेणारा माणूस असतो.
विचारू एकदा. आमचा टेंट पण विसर.
मग त्याच्यामुळे मग त्यांच्या घरीच आता सिमी आंघोळ करेल. आणि आता पटापट फ्रेश होऊन जेतू आणि नंतर जेवून जेतू, बरीच भूक लागली र. आणि मित्रांनो इकडं कार्यक्रम चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक मंडळी बघ किती जमलेली आहे इकडं. आणि आमचा स्टेज आहे त्याच्यावर कॉमेडी चालू आहे. आणि इकडं डोंगर देखू शकता, सेम आपल्या गावासारखं आहे रे सगळा इकडं. बरंच म्हणजे भारी वाटत, फक्त ऊन पक्का आहे.
तर मित्रांनो, मी ना विचारलं आंघोळकेसाठी, तर इकडे एक काकू है, उन्होंने मेरे को सांगा की हा तुम्ही करू शकता इकडे आंघोळ.
ये हा ये भैया काकू या नाही, या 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 या.
या ना इकडे. नाही नाही, या या, लाजू नका, या तुम्ही.
म्हणजे बरं वाटलं आम्हाला की कसं आहे मित्रांनो, इथे या कोण ना कोण असतं नाही का गावामध्ये की जे आपल्याला समजून घेतं.
हा,
तर त्यांना बोललो आम्ही मुंबईवरून आलो तर सिमीला कसं आंघोळ करायला बाहेर जमत नाही, मग त्याच्यामुळे मग तिथं आम्ही काकूंना विचारलं, त्या बोलल्या काय नाही करू शकता तुम्ही. आणि त्यांनी पाणी पण दिलं. Thank you so much, आभारी आहेत. आणि या गावचं नाव काय?
काय गुळंजवाडी ना, ते गुळंजवाडीमध्ये मग आमचा कार्यक्रम होता.
गुळंजवाडी.
मग आता सिमी इथे मस्त आंघोळ करत.
इकडं पण आम्हाला खूप प्रेम भेटलंय खरंच, म्हणजे आमच्या Youtube इन्स्टाची फॅमिली पण भेटलेली आम्हाला.
हा, रात्री तुम्ही हा शो जेव्हा होता तेव्हा मागे आलते स्टेजच्या, म्हणजे त्यांनी ओळखलं तर बरं वाटलं की असं गावोगावी गेलो तरी आपल्याला ओळखतात आणि प्रेम देतात. आणि thank you मनापासून नाही का तुम्ही असं मदत केली आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण काही काही ठिकाणी ना काय होतं आई, लोक बोलतात की नाही तुम्ही तमाशगीर जा असं तसं, म्हणजे कसं एक वाईट वाटतं की एक तमाशगीर पण माणूस मेहनती आहे नाही का, तर असं सीन आहे.
तर चला.
पण तुम्ही आम्हाला इथं दिलं म्हणजे तिच्यासाठी म्हणजे जागा दिली आंघोळ, ती आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर परत एक धन्यवाद, आम्हाला बरं वाटलं. जा मग पटापट अंग धुवून जे आपल्याला जेवायचं आहे.
तर हो हो हो, तर चला मित्रांनो, भेटूया तुम्हाला का हा.
हा जरा फ्रेश वगैरे होऊन तुम्हाला भेटतो आम्ही.
मित्रांनो, सिमीची आंघोळ करून झाली होती आणि इन्स्टा आणि Youtube फॅमिली भेटली.
राहायला कुठं?
इथं आपले आदिवासी वस्ती आहे सिमिताई आले नाही का, सिमिताईला ओळखला म्हणून आता ह्योच असणार आहे डायरेक्ट म्हणून निलेशला आता भेटल्याशिवाय जायचंच नाही म्हणून.
हा ना, हा.
काय नाव वाडीचं नाव?
तर मित्र गुळंजवाडी ना, तिथे आपल्याला म्हणजे Youtube ची आणि इन्स्टाची फॅमिली भेटली.
हा
मग त्यांनी आवाज दिला, म्हणजे असं लय बरं वाटत आपल्याला कोणतरी आपल्या ओळखीची माणसं भेटतात. हा आणि ते आमची आपली म्हणजे आदिवासीचा आहे.
आम्हाला आहे ना, आम्हाला फोटो द्या ना जरा.
हा घ्या ना.
मित्रांनो, ही तुम्ही सगळी मंडळी बघताय ती आपली आदिवासी मंडळी आहे, आपली Insta YouTube family.
Okay, thank you thank you. आणि असंच प्रेम करत राहा.
हो,
ओके ओके चालेल, thank you
नक्की नक्की.
परत कधी आलो.
thank you. तर चला मित्रांनो, आता आम्ही जातो जेवायला, पण एक आवाज होऊन जाऊ द्या, जय आदिवासी.
तर मित्रांनो, खूप भारी वाटला खरंच. आणि आता आम्ही आलोय जे आता आम्ही जेवण,
आणि आणि म्हणजे असे गावाखेड्यामध्ये पण आपले आदिवासी लोक राहतात, ओळखतात सगळे.
ते खूप चांगलं वाटतं असं, म्हणजे प्रेम देतात. आणि आता आम्ही पटपट जेवण करतो मस्त. हो, मेरे को दो ना.
माकड तोंडाची. तर चला मित्रा, पटापट आम्ही खाऊन देतो. हे बघ काय बनला हे दाखव तू. मस्त पुलाव भात आहे आणि हा काय आहे रे?
ते राजमा म्हणतात त्याला.
राजमा, अरे बंदुकेच्या गोळ्या. तर चला आम्ही पटापट खाऊन घेतो, नंतर सगळ्या रावट्या पडतील.
हा, खाऊन घ्या पटपट.
मित्र आमचं जेवण झालं आहे आणि आता गाड्यात आम्ही बॅगी बिगी ठेवतो. मस्त रावटी सोडायची आहे आणि आमचं बिगारा सगळं काम करायला लागला. बाकी तुम्हाला मग गाड्यात दाखवतो. मित्रांनो, हे बघ कशी मेहनत आहे सगळ्यांची ना, काय आपलं कामगार सगळं असणार बॉक्स डोके उचलून आणता भाई, एक नंबर. हा बाकी इकडे रोनक आहे बघ, पानं खेळत काय कामाचा ना गडी. आणि देख कसा पोटळ्या झालाय, पोटबीट हे बघ याचा कसा बाहेर आलाय डाकूचा. मित्रांनो आम्ही सामान ठेवलं आणि बघ माकड तोंडी इकडे चमच गोळा खाते. हा एकटी एकटी खाते बाई, आणि मला चमच गोळा पण नाही ना काय नाही.
ए मित्रांनो, उधर छुपाया है हाथ में उधर.
कुठं नाही, मी नाही लपवत, माझ्याकडे गोळाच नाही आले.
हो. हाँ हाँ ठीक है, एक काम करती हूँ, ये भी मैं ही खाती हूँ फिर.
हे नाही नाही
नहीं नहीं नहीं, मैं ही खाती हूँ फिर
मित्र मित्रांनो, आणि ही लेडीजची बस आहे आणि एक सिमीची जागा तुम्हाला दाखवते. आणि या हरवलेली माणसं आहेत सगळे आणि हे बारकाली पोर. आता आता ते हे बघ कसे छोटे छोटे पोर आहेत. हा, टाटा कर, बाय बाय कर, बाय बाय, हॅलो. आणि मित्रांनो, सिमीची जागा मी तुम्हाला दाखवतो. हे इथे सिमीची जागा मस्त. आणि बाकी आम्ही आमची गाडी माहितीच आहे. अरे प्लाउट आहे, लेवल म्हणजे टेन्शनच नाही. कवडा उचल आपण तरी टेन्शन ना. काय माकडे?
ए दीदी, हा.
बरोबर ना?
बरोबर.
ते गडाय कसली पेटी आणली इथे हा. मित्रांनो, हे बघा कशी मेहनत चालू है. पूरे बिल्डर लोग है अपने, हा क्या ये पूरे बिल्डर लोग, इसको बोलते हैं मेहनत. आणि मित्रांनो, हे बघा कसे अँगल भाई आपले उचलून येतात. मेहनती गड यार आपलं युपी बिहारचं. जय बजरंग बली. मित्रांनो, हे बघा ही मेहनत आहे, याला बोलतात असली मेहनत नाही का. पूर्ण पेट्या जड आहे, त्याच्यात सामान आहे साऊंड सिस्टमचा. आणि बाकी आपले बंदे लोग इधर मस्त मेहनत कर रहे. भाई, किधर से हो बताओ जरा. लखनऊ, यूपी से भाई, अपने यूपी से फुल ताकत है क्या यूपी में बंदे में अपने? भाई, काम करके कैसा लग रहा है?
मेहनत चल रही है हमारी, क्या करने का, क्या करने का हमारे को ऐसा
मित्राओ, हे बरंच मेहनत करत असते. हे बघा, इथे पण मालक एवढा 100-150 लोकांना सांभाळतो आणि त्यांचं थोडं पोट भरतं नाही का इथं. पहिले नोकऱ्या नसल्या कारणाने काय सीन नाही, पण ते इकडे काम करून त्यांचं पोट भरतं थोडंफार. आणि जे मालक आहेत तमाशाचे ते म्हणजे कसं थोडा सगळ्यांना आसरा भेटतो आणि सगळे काम करत असतात. आणि एक तेच एक मोठी गोष्ट आहे मित्रांनो, प्रत्येक माणूस तमाशात येणारा असा हे नाही की फालतू. मित्रांनो, प्रत्येक माणूस पोट भरण्यासाठी इकडे येत असतो. आणि हे बघा, तुम्ही सगळी मेहनत बघू शकता त्यांची पण. हा, हे बघा वा, क्या बोलते?
पसीना हमारा बहुत निकलता, घाम पसीना बहुत निकलता, मेहनत का रोटी यार काफी खाए तभी मिलता, नहीं मेहनत कैसे कहाँ से मिलेगा।
बराबर बराबर भाई, त्यांचं कहने का मतलब आहे, आपण जर मेहनत नाही केली तर आपलं पोट कसं भरेल? मतलब पोट भरण्यासाठी ही मेहनत करावी लागते आणि खूप भारी वाटतं. तसंच आम्ही पण आलो इकडे कार्यक्रमामध्ये. तमाशा असो का या दुसरं कुठलंही काम असो, पण आपली जिथं रिस्पेक्ट आणि जे मेहनत करतो ते इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, हे बघा, सिम्मीचे जे जोडीदार आहे नाही का, जिथे ते एकत्र झोपतात, शेजल हे बघ रडते.
मेन प्रॉब्लेम तो आहे, माहित आहे कंदरच्या गोष्टी इथे का का होते तुमच्या मागं माहित आहे लोक आता तिकडे का सांगले तुम्हाला माहित आहे त्या गोष्टी आहेत ना
तिला ना तिच्या घरच्यांची
हॅलो,
म्हणून.
आठवण आली आणि रडते.
कुठे तुम्ही?
मित्रांनो बघा ना, म्हणजे कसं आहे, घरचे आपले सण असतात ते सोडून पण आपल्याला इकडे पोट पाण्यासाठी काम करावं लागतं.
अहो काय इथे जेवतो मी, तुम्ही कुठे?
आणि बिचारी रडते, घरच्यांची आठवण आली.
या इकडे टेका पाठीमागे,
शेजल हास आता हास, ए हास ना.
लवकर ये गाड्या.
हा, आम्ही आलोय ना त्रास द्यायला, मग आता आम्ही त्रास कुणाला देणार?
ती हसत नाही.
तुम्हालाच देणार, बरोबर ना? हा
ए पण ती रडती, चांगल्या प्रकारे रडते कधी.
हा. आणि हे बघा मित्रांनो, मस्त चिकन बनवलंय, आणलाय म्हणजे पार्सल आणलाय आणि खातायत.
हा, तिचं काय नाही. हो आणि हो हो ठीक आहे, ओके ओके.
हा. आणि सिंग मित्रांनो, तुम्हाला या हस्ती अशीच नका समजू,
आणि
रावस सिंगर आहे इकडचे. एक गाणं कुठं आता ट्रेंडिंग मध्ये ते गाण्याला चालले, तर त्याच्यातलं कुठलं तरी एक गावा मस्त.
कोणतं गाणं गायचं?
तुम्हाला जे आवडेल ते. मित्रांनो, म्हणजे तमाशा सृष्टीमध्ये जेव्हा आम्ही फर्स्ट टाइम आलो होतो, म्हणजे त्या टायमाला आमची ओळख झाली ती इकडं, तर मग त्यांचा आवाज लय भारी, जुने गाणे म्हणजे एकदम रावस फार भलता भारी गातो तेव्हा. गा गा कुठलं तरी एक गाणं गा आपल्या ऑडियन्स साठी.
अब तेरे बिन जी लेंगे हम, जहर जिंदगी का पी लेंगे हम, क्या हुआ जो एक दिल टूट गया, अब तेरे
चल ना. तेरे बिन
जी लेंगे हम.
एक नंबर बाय. आपले दादासाठी प्लीज एक लाईक आणि आपला हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांना पण गाणं आवडलं असेल तर कमेंटमध्ये तुमच्या दिलाची फिलिंग सांगा. नाही आणि बिचारी रडत बरीच मेहनती आहे, पोर आजारी आहे, त्याची तब्येत ना बरी आणि सण सुद्धा आपल्या घरातले आपल्याला सेलिब्रेट करायला नाही भेटत, कारण कसं आहे प्रत्येक माणसाची मजबुरी असते तमाशात येणं.
नाही नाही,
असं नाही की प्रत्येक माणूस इकडे येऊन खराब होतो, असं नाही मित्रांनो, मेहनत आहे.
अरे तिला ऍक्च्युली, तिला त्रास सहन करून ती नाचती, हे मोठं म्हणजे मोठं चिन्ह आहे.
हा हा ना, म्हणजे तिची तब्येत पण बरी नाही मित्रांनो, आणि तरी पण ती स्टेजवर उभे राहते. का आपल्याला ज्या माणसाने बोलवलंय हक्कानी तर त्याच्यासाठी आपल्याला एवढं करणंच भाग आहे आणि आपल्याला पण त्याच्यातनं थोडं काय भेटतं. तर मग काय आता तुम्हीच कमेंटमध्ये सांगा की हे काय बरोबर आहे ही लाईफ की नाही, ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि कुणाची फॅमिली नाही तरी पण इकडे त्यांना आसरा भेटतोय पोट पाण्यासाठी, पैसे तुम्ही समजून घेऊ शकता, आम्हाला माहिती आहे. तर काय नाही मित्रांनो, हे एक अशी लाईफ आहे, आपल्या जिंदगीचा सफर आहे, तो आपल्याला ना लढत जावं लागतं. जिथे पण प्रॉब्लेम आले लढा, माझं ह्यो म्हणणं आहे. कारण खूप लोक आपण जे गोल असतो ना, जिकडे आपल्याला जे करायचं असतं, काय प्रॉब्लेममुळे ते सोडून देतात. पण आपल्याला पुढं लोक भले नाव ठेवू काय पण ठेवू, पण आपल्या हातात आहे काय करणं काय नाही सिद्ध करून दाखवलं, माझं हेच म्हणणं आहे. बाकी बघा ना, कधीपासनं सगळेजण इकडं कामं करायला लागलेत. हे बघा आपले UP बिहारवरनं सगळे आलेले आहेत लोक, बाकी इकडं कामं करतायत
तर मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, आम्ही इधर आए हैं तो आम्ही चुकीचं केलं की काय केलं. आणि कसं असतं मित्रांनो, इकडं म्हणजे खूप लोक येतात UP बिहारचे, पण सगळे इकडे एवढं मेहनतीने काम करतात आणि आमच्याकडे पण कला आहे, ते पण आम्ही कसं इकडे दाखवतात सगळ्यांना.
काम करण्यासाठी सगळे. हा म्हणजे सादर करतो. आता Dance करणं थोडी ना की काय दुसरं काम आहे.
हो, काय चुकीचं तर काय आहे नाही.
हा, आणि आमचं असं नाही का इकडं तमाशा आहे म्हणून कसं पण नाचायचं नाही, आपण जे आहे आपलं प्रोफेशनल तेच.
नाही, आपली जे पारंपरिक आहे आम्ही तेच दाखवतो.
हा, आणि तेच नाव, कारण हा क्षेत्र पण खूप आता कमी होत चाललाय, कारण खूप म्हणजे तमाशा क्षेत्रामध्ये राष्ट्रपती पुरस्कार पण भेटलेले आहेत नाही का.
हो, बरोबर.
तर हा क्षेत्र काही छोटा नाही मित्रांनो.
नाहीये.
आणि एक कसं आहे, आम्हाला खूप लोक बोलतात की तुम्ही कशाला जाता, तुम्ही एवढे फेमस आहेत असं तसं.
तुम्ही प्रोफेशनल असून, हा
माझं म्हणणं एकच आहे, आपण इकडे थोडे ना काय दुसरे कामं करायला आलो.
बरोबर
आपण जे आहे ते समोरच्यांना आपलं आवडतं म्हणजे सगळ्या गोष्टी आणि आपला व्यवहार चांगला आहे तर येणं काय तेच तर करून आपण पोट भरतो.
बरोबर
असं नाही की दुसरे, कारण बाकी फालतू गोष्टींमधून पण लोक फेमस होतात, पण आपला तसं नाही.
बरोबर
आपण जे आहे ते रियालिटी दाखवतो, नाही तर आम्ही किती गोष्टी लपवल्या असत्याने चांगल्या चांगल्या दिखावा केला असता नाही का.
बर. हा म्हणजे आपण पण असं खोटं खोटं दाखवलं असतं ना मग तुम्हाला असं.
हा बरं. तर मित्रांनो आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही इकडं आलोय ते बरोबर केलंय की चुकीचं केलंय आम्हाला तेच तुम्ही कमेंटमध्ये सांगा नाही का. आणि या पुढचे व्हिडिओ कंटिन्यू करू की नको करू ते पण आम्हाला सांगा.
बरोबर. आणि इकडचे ब्लॉग तेच म्हणजे इकडचे ब्लॉग आम्ही बनवू नको बनवू या फिर आम्ही जे पण इकडचं जे पण रियालिटी आहे ते आम्ही दाखवतो.
हा हाय हो हा ना. आणि इथं मित्रांनो पूर्ण तमाशातले लोक म्हणजे की 100-150 लोकांना सांभाळणं खाऊ नाही मित्रांनो.
ते खाऊची गोष्ट नाहीये म्हणजे. बरोबर
ते मालक हे काम करतात की तेवढ्यांना सांभाळून त्यांचं जेवण सगळ्या गोष्टी आणि त्यांना पेमेंट सुद्धा, मग तो शिकलेला असो नसो नाही का.
बरोबर बरोबर.
तर चला मित्रांनो, आम्हाला नक्की कळवा आम्ही काय इकडं येऊन चुकी केली की बरोबर केले आणि आम्ही पुढचे ब्लॉग बनवू की नको बनवू इकडचे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा हा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो.
नक्की सांगा. तेच करू.
चला टाटा
आणि हा आम्ही सगळे तुम्हाला खूप मिस करतोय मित्रांनो, सगळ्यांना खूप मिस करतोय आम्ही.
आणि love you, tata, bye bye, take care.